2 तासात चंदन चोर गजाआड, म्हसवड पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. म्हसवड पोलिसांनी अवघ्या 2 तासात चंदन चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करत तब्बल 1,10,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे व प्रमोदांना धोत्रे राहणार नरवणे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धामणी येथील समाधान नागरगोजे यांनी त्यांच्या शेतातील बांधावर असलेली चंदनाची झाडे अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची तक्रार म्हसवड पोलीस ठाण्यात केली होती. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रार दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तात्काळ तपास सुरू करत फक्त 2 तासात संशयित आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. उमाजी उत्तम चव्हाण राहणार लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा व प्रमोदांना धोत्रे राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या आरोपींकडून चंदन लाकूड नेण्यासाठी वापरलेली मोटारसायकल, झाडे तोडण्यासाठी वापरलेले साहित्य जप्त करण्यात आले असून त्यांना म्हसवड न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर करण्यात आले आहे. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, शहाजी वाघमारे, देवानंद खाडे, राजेंद्र कुंभार, संजय आसवले, विनोद सपकाळ, श्रीकांत सुद्रिक, राहुल थोरात, संतोष काळे, महावीर कोकरे यांनी केले आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या व पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे परिसरात गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होणार असून नागरिकांमधून पोलीस दलाचे कौतुक होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.